सो असा माझा सगळा प्रवास असताना मला कोल्हापुरी कॅरेक्टर करायचं होतं बाई ग या सिनेमामध्ये, की कर्मभूमी माझी मुंबईच आहे, त्यामुळे भाषेमध्ये तुला मुंबईकरचाच फील येत असेल, जसं की काय व धनी वगैरे. आणि त्यामुळे मला वाटतं ते कॅरेक्टर सुकर झालं.
नमस्कार दर्शक हो, मी तुमची होस्ट पल्लवी हार्दिक स्वागत करते तुमच्या लाडक्या कार्यक्रमामध्ये म्हणजे सेलिब्रिटी कट्टामध्ये. आज सेलिब्रिटी कट्टामध्ये कोण आहे तर खरं तर त्यांच्या वडिलांच्या शासकीय नोकरीमुळे त्यांचं नेहमी स्थलांतर होत गेलं. मूळच्या नाशिकच्या आहेत आणि मग चिपळूण असेल, औरंगाबाद असेल आणि तो प्रवास करत कल्याणपर्यंत पोहोचल्या आणि तिथून एकांकिका स्पर्धेमध्ये जो भाग घेतला आणि ज्या प्रवासाला सुरुवात झाली अभिनय क्षेत्राला, त्याला मात्र आता थांबलं नाही आहे वळण. आणि माइंड थ्रू टाइम या व्हिडिओमुळे खरं तर जगभरात प्रसिद्धी मिळवली आहे आणि नुकताच त्यांचा प्रदर्शित झालेला चित्रपट हा गेला आठवडाभरापासून संपूर्ण महाराष्ट्र धुमाकूळ घालतोय. अक्षरशः बायकांनीच नाही तर नवऱ्यांनी सुद्धा डोक्यावर घेतलाय आणि तो चित्रपट आहे बाई. आता दुसऱ्या आठवड्यात यशस्वीरित्या प्रवेश केला आहे आणि बाईग चित्रपटामध्ये कोल्हापुरी ठसका ज्यांनी दाखवलाय त्या म्हणजे नम्रता गायकवाड आज माझ्यासोबत आहेत. कशा आहात?
Thank you so much. इतकं सुंदर इंट्रोडक्शन केलंय, मला ते आवडलं. माइंड थ्रू टाइम बद्दल तू बोलली असते, खरंच जगभरात प्रसिद्ध झालं होतं. So thank you so much for lovely introduction. Yes, मी खूप छान.
Thank you. आणि खरं तर राजराजेश्वर नगरीमध्ये आज आली आहेस, पहिली वेळ नाही आहे, कारण जरी या चित्रपटाची शूटिंग जी आहे अकोलेकर आपल्या पातूर साईडला झाली आणि तिथे मुख्य भूमिका यांनी साकारली आहे त्या चित्रपटामध्ये. आज बाईग निमित्ताने अकोल्यात येणं झालंय प्रमोशनल थ्रू, तर कोल्हापुरी बाज भाषेमध्ये आणणं, तो ठसका, काय कष्ट लागले त्याच्यासाठी?
खरं तर आता सिनेमा इतका यशस्वीपणाने चालू आहे सगळ्या थिएटरमध्ये, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी सांगायला खरंच मनापासून आनंद होतो की आम्ही काय काय मेहनत घेतली होती. जसं तू मगाशी उल्लेख केलास की मी माझा जन्म नाशिकचा, पण मला वाटतं महाराष्ट्रभर दौरे असायचेच माझे लहानपणापासून, because माझे बाबा MSCB मध्ये होते. तर माझा जन्म झाला आणि बाबा लगेच विदर्भातच शिफ्ट झाले. तर वर्ध्याला माझं शालेय शिक्षण झालं होतं, प्राथमिक शिक्षण म्हणू शकतो आपण. आणि त्यामुळे हे सगळं खूप विदर्भात येणं म्हणजे मला खूप माझ्या बालपणीच्या आठवणीमध्ये रमते मी. आणि सो असा माझा सगळा प्रवास असताना मला कोल्हापुरी कॅरेक्टर करायचं होतं बाई ग या सिनेमामध्ये. आणि आता ते कॅरेक्टर करत असताना चॅलेंजिंग माझ्यासाठी होती ती भाषा, कारण की कर्मभूमी माझी मुंबईच आहे, त्यामुळे भाषेमध्ये तुला मुंबईकरचाच फील येत असेल. पण कोल्हापुरी भाषा मग मी जेव्हा सुरू केलं होतं ऍक्ट करायला, त्यावेळेस तो लहेजा यायचा माझा, जसं की काय व धनी वगैरे. तर आमचे डिरेक्टर म्हणायचे, नाही नाही नम्रता, हेल नाही काढायचा, because generally normally बोले भाषेमध्ये हेल काढून नाही बोलत ना, नॅचरल टोन ठेव. सो भाषा तीच किंवा तेच सगळं, पण नॅचरली पद्धतीने कसं त्याला करायचं ते माझ्या डिरेक्टर, because आमचे डिरेक्टरच कोल्हापूरचे आहेत आणि त्यामुळे मला वाटतं ते कॅरेक्टर सुकर झालंय.
आणि खरं तर तिच्या अभिनय क्षेत्रामुळे, म्हणजे अभिनय क्षेत्रामध्ये तिची जी अभिनय कला आहे तिने अक्षरशः दर्शकांनाच नाही संपूर्ण प्रेक्षकांना दखल घेण्यासाठी भाग पाडला आहे. सिनेमा असेल, नाटक असेल की टेलिव्हिजनची सिरियल असेल, कुठलंही असेल, त्या विभागात तिने उत्कृष्ट असं काम केलं आहे. आणि आज एवढ्या सगळ्या ऍक्ट्रेस एकत्र आहेत आणि कसं म्हणजे सुकुताई आहे, स्वप्नील आहे, बाकी सगळ्या ऍक्ट्रेस सोबतचा कसा अनुभव होता?
खूप छान अनुभव होता. मी तर स्वतःला लकी म्हणेन, कारण या करिअरच्या सुरुवातीला मला या सगळ्यांसोबत एकाच सिनेमामध्ये काम करायला मिळालंय. <laughs> नाहीतर वेगवेगळ्या सिनेमांमध्ये काम करावं लागलं असतं. म्हणजे आदिती सारंगधर असेल, ती पण मला ताई सिनियरच आहे. Deepti Devi is also senior. So सगळ्या जणींसोबत छान वेगवेगळं काम करायला मिळालं, कारण वेगवेगळ्या लोकांचा वेगवेगळा प्रवास असतो फिल्म इंडस्ट्रीमध्ये. त्याच्यातून त्यांचा हा होणारा कामातूनचा म्हणजे फुलतो फुलोरा, तो मला अनुभवायला मिळाला. आणि मग मला असं वाटलं की अरे, काही जे माझे प्लस मायनस होते ते मायनस प्लस मध्ये झालेले आहेत यांच्यासोबत काम करून. आणि स्वप्नील सोबतचं विशेष करून सांगायचं झालं तर हो, he is a very good human being first of all. कारण फॉरेन कंट्रीमध्ये आम्ही लंडनमध्ये आम्ही शूट करत होतो महिनाभर, पण तिथे अजिबात त्याचे काही टँट्रम नव्हते. सो बिईंग अ सुपरस्टार मराठीतला आपण म्हणूयात, तर त्याचे काही टँट्रम नाहीये की मला हे हवंय ते हवंय, किंवा ठीक आहे ना आज पाऊस पडला लंडनमध्ये अचानक, त्यामुळे आता उद्या करूया शूटिंग, ठीक आहे वगैरे, पण असं काही नव्हतं. So he is very down to earth. त्याच्यामुळे तोही एक गुण मला त्याच्याकडून एक नाही, त्याच्याकडे अनेक गुण आहेत, पण अशा पद्धतीचे खूप छान छान अनुभव आले. याच्यातला एक जस्ट गमतीदार किस्सा आहे.
येस,
माझं शर्मिला टागोर किंवा 60-70च्या दशकातलं कॅरेक्टर करते ना मी, रेट्रो लुक करेक्ट.
रेट्रो लुक.
तर आणि सुकन्या ताईचं नऊवारी नेसून, नथ बीत नेसून, तर आम्ही लंडन स्ट्रीटवर ज्यावेळेस शूट करत होतो तर तिथल्या फॉरेनर्सला वाटायचं असं की अरे काहीतरी गेटअप करून इंडियन्स काहीतरी आपलं चाललंय वगैरे, तर ते यायचे आम्हाला कॉम्प्लिमेंट करायचं, हे लुकिंग व्हेरी ब्युटिफुल वगैरे वगैरे वगैरे, असं खूप छान. आम्ही त्या कॉम्प्लिमेंट घ्यायचो. आणि नंतर मला काय वाटलं माहिती नाही, मी त्या लंडन टॉवरच्या खाली सुकुताईला म्हणाले की चल ना आपण हे करूयात, फुगडी घालूयात.
फुगडी घालूया.
आणि आम्ही सगळ्यांसमोर तिथे मेन स्पॉटवर इतकी सुंदर फुगडी घातली, इतकी मजा आली. सो मला आणि सगळ्यांनी तिथे फॉरेनर्सने खूप टाळ्या वाजवल्या. तर मला असं वाटतंय अजूनही की आम्ही लंडनला जाऊन सुद्धा महाराष्ट्रीयन ठसका तिथे दाखवलाय. <laughs>
नाही, आणि तो महाराष्ट्रीयन ठसका हा तिथपर्यंतच मर्यादित नसून आता प्रत्येकाच्या मनात तितकाच दणदणीत वाजला आहे. वडील शासकीय नोकरीमध्ये असल्यामुळे प्रवास हा प्रत्येक जिल्हे बदलत गेला, प्रत्येक जिल्ह्यामध्ये तिचं एक वेगळं कल्चर ती ऍक्सेप्ट करत गेली. परंतु ही चंदेरी जी दुनिया असते इथपर्यंत पोहोचण्यासाठी खूप मोठे कष्ट असतात. तुला बघत असलेल्या बऱ्याच अशा मुली आहेत ज्यांना अभिनय क्षेत्राकडे वळायचं आहे, परंतु गुडी गुडी सगळं दिसतं, पण त्याच्या पाठीमागे कष्ट किती घ्यावे लागतात, कसा बॅकग्राऊंड असतो, काय करावं लागतं, याविषयी काय सांगशील?
खरं तर खूपच छान प्रश्न आहे हा, कारण की मला स्वतःला सांगायला आवडेल. माझी सुरुवात झाली नाटकापासून. माझं फिल्मी फॅमिली बॅकग्राऊंड नाहीये, म्हणजे कोणीच माझ्या कुटुंबामध्ये नाहीये, असं कोणीच नाहीये किंवा कुटुंबियांपैकी पण असं कोणी नाहीये आर्टिस्ट फिल्म इंडस्ट्रीमध्ये.
म्हणजे गॉडफादर वगैरे?
पण असं झालं की आई कलाप्रेमी असल्या कारणामुळे मला तिने लहानपणीच हे भरतनाट्यम आणि याच्यामध्ये घातलं होतं. त्यामुळे मला डान्स विषयी म्हणजे नृत्य कला अवगत झाली होती, आवड निर्माण झाली आणि त्यानंतर प्रेम निर्माण झालं, कारण मला अव्वल स्थानी असायचे मी शाळा कॉलेजमध्ये.
सगळे टॉप स्टुडंट.
हा, एक्झॅक्टली. आणि तिथे मग मला माझे टीचर्स लोक पण हे करायला लागले, माझ्या शिक्षिका सुद्धा, की अरे तू बघ या कला क्षेत्रामध्ये काहीतरी कर. पण माझं असं होतं की नाही, आपण गपचूप MBA करूया, HR करूया, हेच एक सर्वसामान्य मुलींचं असतं, तसंच माझेही स्वप्न होते. पण मला वाटतं की डेस्टिनीने काहीतरी वेगळं डिसाईड केलं होतं. नाटकामध्ये मला संधी मिळाली, मी नाही म्हणाले, पण आई असं म्हणाली की निदान जाऊन बघ, पुढचा निर्णय तुझा असेल. मग मी तिथे जशी गेले तेव्हा मला कळलं की तुमची देहबोली, तुमची भाषा, तुमचं सगळंच काही, ओव्हरऑल पर्सनॅलिटी किती वेगळ्या पद्धतीने त्या कॅरेक्टरमध्ये इव्हॉल्व्ह करावी लागते. तर मला तेव्हा कळलं की अरे ऍक्टिंग करणं हे खरंच सोपं काम नाहीये. त्याच्यासाठी मला वाटतं वर्षानुवर्ष, इव्हन आता मी एवढे सिनेमांमध्ये काम केलं, अजूनही आमचा रियाज, रिहर्सल किंवा अजूनही आमचे प्रॅक्टिसेस चालू असतात.
ते सगळं सुरू आहे.
पण आणि मग अगेन तू तेच बोलली की गुडी गुडी किंवा किती छान ग्लॅमरस वर्ल्ड आहे. परिश्रम करण्याची जर तयारी असेल तर मला वाटतं तुम्ही प्लीज या इंडस्ट्रीमध्ये या. फक्त परिश्रम केले म्हणून तुम्हाला फिल्म्स किंवा तुमचे प्रोजेक्ट सँक्शन होतील किंवा करू शकाल असं नाहीये, कारण की त्याच्यानंतर पण कन्सिस्टन्सी फार महत्वाची असते आणि ते कन्सिस्टंटली काम करण्यासाठी तुमच्याकडे पेशन्स खूप महत्वाचे असतात. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी, पेशन्स, कन्सिस्टन्सी जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही प्लीज या क्षेत्रात या, मोस्ट welcome. कारण मला वाटतं फिल्म इंडस्ट्रीमध्ये आता वेब सिरीज आणि ॲड फिल्म इतके क्षेत्र, नवीन नवीन प्लॅटफॉर्म्स उपलब्ध झालेत. त्यामुळे मुलींनो बिंदास फिल्म इंडस्ट्रीमध्ये या, काम करा, छान छान दिसा, मस्त स्वतःची काळजी घ्या, म्हणजे तुम्हाला हे क्षेत्र भरभरून देईल.
आणि खूप मोलाचं असं सांगितलंय. खरं तर परिश्रम घेता घेता येतात सगळ्यांना आणि ते घेतले, पण सातत्य ठेवणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. नम्रताचा प्रवास सगळ्यांनाच हा प्रेरणादायी आहे. सरते शेवटी काय उपक्रम आहेत, काय प्रोजेक्ट्स आहेत आता अपकमिंग? बाई गणित धुमाकूळ घातलाय, या निमित्ताने दर्शकांना बाईगविषयी पण काय सांगणं असेल आणि काय प्रोजेक्ट्स असतील?
बाई ग विषयी प्रेक्षकांना हेच सांगणं आहे की बाई ग सिनेमाचं नाव असेल तरी पण सिनेमा हा पुरुषांनी बघण्यासारखा आहे, कारण की बायकांच्या मनातल्या छोट्या छोट्या गोष्टी किंवा काही मोठ्या मोठ्या अपेक्षा असतील ते त्यांना हा सिनेमा बघून लगेच कळेल. सो अशा नवऱ्या लोकांनी आणि इव्हन बॉयफ्रेंड किंवा भावांनी सुद्धा हा सिनेमा बघण्यासारखा आहे. सो प्रत्येक मेलने बघावा असा सिनेमा आहे बाई ग. आणि जंतर मंतर बाई ग हे गाणं ऑल ओव्हर महाराष्ट्र आणि मी तर म्हणते सगळीकडेच खूप इतकं फेमस झालंय.
आणि टॉप 10 मध्ये आलंय.
हो, आणि ट्रेंडिंगवर आहे.
Trending वर आहे.
ट्रेंडिंगवर आहे. सो जंतर मंतर बाई ग हे गाणं तुम्ही नसेल बघितलं जर अजूनही तर प्लीज बघा.
Upcoming projects.
शिवाय Upcoming project म्हणजे माझं असं आहे की माझं थायलंडला वेब सिरीज झाली होती ओ my darling नावाची, ती कम्प्लीट झाली आहे, ती आता रिलीज होईल. ते एक दुसरं गाणं म्हणजे एक म्युझिक अल्बम आहे माझं, मी आणि माधव देवचक्के आहे त्याच्यात ते. आणि तिसरा एक मराठी नवीन सिनेमा येतोय माझा, मन फितूर त्याचं नाव आहे. कोकणात सगळं शूटिंग झालं होतं आमचं. तर असे तीन प्रोजेक्ट सध्या माझे लाईन अप आहेत.
तुझ्या येणाऱ्या सगळ्याच प्रोजेक्टसाठी RRC network तर्फे खूप खूप शुभेच्छा. तर ही होती नम्रता गायकवाड, जिने तिचा जो प्रवास आहे तो लक्षवेधी असा केला आहे आणि बाई ग चित्रपटामध्ये भूमिका मात्र बघण्यासारखी आहे. सगळ्याच ज्या नायिका आहे त्यांनी आपलं वेगवेगळं कौशल्य त्या भूमिकेमध्ये दाखवलंय. त्याच्यामुळे बाई ग हा चित्रपट अजूनही सिनेमागृहात सुरू आहे, तेव्हा सिनेमागृहात जाऊन नक्की बघा. ह्या होत्या नम्रता गायकवाड. बघत राहा RRC network, सेवा आमची करमणूक.
बाई ग.